तर हॅलो फ्रेंड्स, मी swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आजचा प्रोजेक्ट हा एकदमच जबरदस्त असणार आहे, कारण की आम्ही आणला आहे तुमच्यासाठी एक जबरदस्त 3BHK. Location आहे आपलं आजचं पाथर्डी फाटा. पाथर्डी फाट्यापासून मोजून 700 मीटरच्या अंतरावर आपला आजचा हा 3BHKचा कॉर्नर रो हाऊस आहे. आतमधून वेल डिझाईन असा तुम्हाला आज हा रो हाऊस मिळणार आहे. साईज चांगली मोठी, म्हणजे जवळपास तुम्हाला 2500 स्क्वेअर फीटचा हा कॉर्नर रो हाऊस मिळणार आहे, जो की 132 वाराच्या प्लॉटमध्ये कन्स्ट्रक्ट केलेला आहे. याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपलं लोकेशन जे की आहे पाथर्डी फाटा हॉटेल रायबाजवळ. आपल्या प्रोजेक्टपासून पाथर्डी फाटा 700 मीटरच्या अंतरावर आहे, त्यामुळे तुम्हाला या प्रोजेक्टच्या जवळपास सर्व फॅसिलिटी मिळणार आहेत, ज्यामध्ये मार्केट आहे, हॉस्पिटल आहे, स्कूल कॉलेज देखील असणार आहे आणि तसंच डीमार्ट हे तर फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर असणार आहे. आणि त्यानंतर मेन म्हणजे आपलं इल्युएशन, जे की आपण या बाजूला बघू शकतो. प्रोजेक्टच्या सुरुवातीला सर्वात महत्त्वाची गोष्ट असते म्हणजे आपली पार्किंग. पार्किंग तर चांगली मोठी मिळते. पार्किंगच्या आधी मिळते तुमचं गेट, 3 वेचं लेझर कटिंगमध्ये गेट आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि त्यानंतर तुमची पार्किंगची साईज तुम्ही बघू शकता, 22 फुटाची रुंदी तुम्हाला तुमच्या पार्किंगमध्ये मिळते, म्हणजे 2 कार सहज पार्क होतील एवढी मोठी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी मिळते. इथून पुढे आल्यानंतर साईडला आहे आपली 5 फूट जागा, कारण की कॉर्नर आहे, ज्यामध्ये आपल्या पाठीमागच्या बाजूला ड्राय एरिया देखील आहे. साईडला आपण स्टील बार बघू शकतो. जर तुम्हाला फ्युचरमध्ये या ठिकाणी फॅब्रिकेशन करून ही जागा तुम्हाला पॅक करायची असेल तर त्यासाठी ऑलरेडी इथे आपण सपोर्टसुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत, म्हणजे तुम्हाला ते देखील खर्च करायची गरज या ठिकाणी पडणार नाही आहे. बाकी यानंतर आहे तुमचं इलिव्हेशन. इलिव्हेशनसाठी आपल्या समोरच्या बाजूला वुडन फिनिशमध्ये या टाईल्स बघायला मिळतात आणि त्यासोबतच वरती रूफला देखील आपल्याला इथे फॉल सिलिंग आणि लाईटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. हा आपला कॉर्नर हाऊस आहे, ज्यामध्ये आपल्याला इथे सेपरेट बोरिंग देखील प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी जे पाण्याची टाकी पण आहे, जी की आपल्या जवळपास 5000 लिटरची सेपरेट वॉटर टँक या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे आणि वरची ती पण वेगळी असणार आहे, जी की आपण पुढे बघूया. पार्किंगमध्ये आहे या ठिकाणी आपलं मेन डोअर वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला आपल्याला आपलं हे मेन डोअर बघायला मिळतं. याची आपण साईज हाईट बघू शकतो, चांगली मोठी बघायला मिळते. जी आपण बंगलोमध्ये बघतो त्याच टाईपचा डोअर आपल्याला आपल्या या रोजमध्ये बघायला मिळतोय. बंगलोपेक्षा कुठेच कमी नाही आहे. बाकी आपण दरवाजा बघितला तर डबल साईड लॅमिनेटेड डोअर मिळतोय. युरोपाचे लॉक आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत आणि एक सुंदरशी डोअर फ्रेम आपल्याला इथे बघायला मिळते. आणि त्यानंतर हा तुमचा लिव्हिंग एरिया.
तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज म्हणजे जवळपास तुम्हाला 16 फूट बाय 18 फुटाचा असा प्रशस्त लिव्हिंग एरिया या ठिकाणी बघायला मिळतो आणि त्यासोबत एक सुंदरशी फॉल सिलिंग इथे प्रोव्हाइड केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या समोरच्या वॉलवर इथे वॉलपेपर देखील लावून दिलेला आहे, जो की आपल्या या पेंटला पुरेपूर सूट होतोय. पूर्ण घरामध्ये आपल्याला अशा प्रकारचा वॉलपेपर बघायला मिळणार आहे. जो वॉलपेपर आपल्याला या भिंतीवर बघायला मिळतो तोच आपल्या फॉल सिलिंगमध्ये देखील मिळणार आहे. बाकी आपले सर्व मेन स्विचेस GM कंपनीचे स्विच बघायला मिळत आहेत. कलर कॉम्बिनेशन आपण बघू शकतो, आपले स्विच आपल्याला ग्रे कलरमध्ये मिळत आहेत आणि पूर्ण घराचा कलर जो आहे हा आपल्याला व्हाईट कलरमध्ये मिळतो आहे. म्हणजे एक जबरदस्त ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. असा तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियामध्ये तिथे जिना आहे जो की आपल्या दोघंही बेडरूम आणि सिटिंग एरियाकडे जाणार आहे. त्यानंतर इथून पुढे आल्यानंतर सुरुवातीला मिळते आपलं हे टेबल टॉप बेसिन, सर्व प्लंबिंग फिटिंग हे आपल्याला वरमोराची बघायला मिळते. बाकी साईडला या सुंदरशा टाईल्स बघायला मिळतात. या ठिकाणी सर्व आपले स्विचेस आहेत आणि हे आहे आपलं फर्स्ट वेस्टर्न वॉशरूम. आणि त्यानंतर हे आहे तुमचं किचन. साईज मिळते आपल्याला 11 फूट बाय 16 फूट एल शेपमध्ये आपल्याला इथे किचन ओटा प्रोव्हाइड केलेला आहे. त्यासोबत आपल्याला किचनमध्ये देखील इथे फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग जे आपल्याला आपल्या किचनमध्ये गरजेची आहे सर्व काही प्रोव्हाइड केलेली आहे. म्हणजे तुमच्या फ्रीजसाठी, मिक्सरसाठी आणि वॉटर प्युरिफायरसाठी सर्व काही मिळणार आहे. या ठिकाणी आहे तुमचा ड्राय एरिया. ड्राय एरियाच्या जागेमध्ये या ठिकाणी आपल्याला वॉशिंग मशीनसाठी इथे इलेक्ट्रिक पॉईंट देखील काढून दिलेला आहे, प्लंबिंग कनेक्शन देखील मिळणार आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं होतं, तुम्ही ही पूर्ण जागा फॅब्रिकेशनमध्ये पॅक देखील करू शकता. पाठीमागच्या बाजूला पण आपल्याला जवळपास इथे 5 फुटाची जागा मिळणार आहे. तर असा झाला आपला ड्राय एरिया. तर खाली आहे आपला फर्स्ट बेडरूम, जो की आपला मास्टर बेडरूम मिळणार आहे. या बेडरूमच्या सुरुवातीलाच आपलं सेकंड वॉशरूम आहे, मास्टर बेडरूमचं वॉशरूम आहे, ज्या ठिकाणी आपल्याला सेम फिटिंग सर्व बघायला मिळते, वॉल माउंटेड कबोर्ड आणि बाकी सर्व वरमोराचीच फिटिंग इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि हा तुमचा फर्स्ट बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. वॉशरूम तर आपण बघितलंच. साईज मिळते आपल्याला 11 फूट बाय 12 फूट आणि ह्या रूममध्ये देखील आपल्याला एक सुंदरशी फॉल सिलिंग लाइटिंग, त्यासोबत आपल्याला या फॉल सिलिंगमध्ये पण वॉलपेपरचा यूज केलेला दिसतो.
या बेडरूममध्ये आपल्याला या ठिकाणी दोन विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. बाकी तुम्हाला या ठिकाणी एसीचे पॉईंट प्रत्येक रूममध्ये काढून दिलेले आहेत. तर असं झाला संपूर्ण आपला हा ग्राउंडचा एरिया. आता वरती असणार आहे आपले दोघे बेडरूम सिटिंग एरिया, तर ते देखील बघूया. चला तर चला वर देखील बघूया. तर आता आलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोघेही बेड त्यांच्यामध्ये सिटिंग एरिया आहे. त्यातील हा आहे आपला सेकंड बेडरूम. 13.5 फूट बाय 14.5 फुटाचा असा तुमचा हा प्रशस्त बेडरूम आहे, ज्या ठिकाणी आपला सेम एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि सर्व लाईट फिटिंग इथे प्रोव्हाइड केलेली आहे. या ठिकाणी आपल्याला एक बॉक्स विंडो बघायला मिळते, चांगली मोठी साईज, साईडनी पूर्ण ग्रॅनाइट आणि एल्बोसची फिटिंग आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेली आहे. या ठिकाणी आपल्याला पूर्ण कवर जिना मिळतोय आपल्या टेरेससाठी. बाकी इथे आहे तुमचा टीव्हीचा पॉईंट, एसीचा पॉईंट देखील आपल्याला या रूममध्ये मिळणार आहे. आणि या बेडला अटॅच आपल्याला इथे एक बाल्कनी बघायला मिळते. बाल्कनीसाठी आपल्याला मिळतोय हा 3 वेचा फ्रेंच डोर आणि त्यानंतर ही आहे तुमची बाल्कनी. चांगली स्पेशियस बाल्कनी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. समोरच्या बाजूला एसएसच्या रेलिंग आणि 12 mmचा मोठा ग्लास इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यासोबत आपल्याला इथे पण वरती PVC sheet आणि त्यामध्ये सर्व लाईट फिटिंग करून दिलेली आहे. तर असा झाला आपला हा सेकंड बेडरूम आणि ही बाल्कनी. आता पुढे अजून काय काय आहे ते देखील बघूया. चला, या बेडरूमच्या पुढे असणार आहे आपलं हे third washroom. Same fitting, same tiles आपल्याला या ठिकाणी देखील बघायला मिळतात, ज्या की आपण ग्राउंडला बघितलं त्या कॉमन वॉशरूमसाठी. या ठिकाणी देखील आपल्याला वरमोराची फिटिंग, एक टेबल टॉप बेसिन आणि सेम टाईल्स बघायला मिळतात. आणि त्यानंतर आपलं हे थर्ड वॉशरूम. त्यानंतर आहे आपला हा सिटिंग एरिया. साईज बघायला मिळते 13.5 फूट बाय 10 फूट. या ठिकाणी देखील आपल्याला समोरच्या बाजूला इथे टीव्हीचं पॉईंट देखील काढून दिलेला आहे. बाकी तुम्हाला या ठिकाणी देखील एक सुंदरशी फॉल सिलिंग, लाइटिंग सर्व काही इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. या बाजूला आहे एक विंडो, ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्याला आपल्या सिटिंग एरियामध्ये मिळतोय. बाकी हा आहे आपल्या या रो बंगलोचा शेवटचा बेडरूम आहे आणि मास्टर बेडरूम असणार आहे. या ठिकाणी देखील आपल्याला सर्व सेम फिटिंग बघायला मिळते. महत्त्वाचं म्हणजे टाईल्स जर बघितल्या तर 2.5 फूट बाय 5 फुटाची टाईल्स आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहेत. वरमोराची सर्व फिटिंग म्हणजे आपल्याला डायव्हर्टर, फ्लश बटन आणि त्यासोबत आपल्याला इथे ओव्हरहेड शॉवर देखील इथे सिलिंगमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे.
आणि हा आहे आपल्या या रोचा शेवटचा बेडरूम, तिसरा बेडरूम, मास्टर बेडरूम आणि तेही सुंदर डिझाईनसोबत. या ठिकाणी आपण बघू शकतो संपूर्ण वॉलपेपरचा यूज केलेला आहे आणि त्यासोबतच याच पॅटर्नमध्ये वॉलपेपर आपल्याला फॉल सिलिंगमध्ये देखील यूज केलेला दिसतो. आणि या बेडरूममध्ये देखील आपल्याला दोन विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्याला दरवेळेस या बेडरूममध्ये मिळणार आहे. तर असं झाला संपूर्ण आपला हा रो हाऊस. आता वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया, चला. तर आता आलोय आपण आपल्या टेरेसच्या एरियावर. आपल्याला दोघंही टेरेसच्या मध्ये या ठिकाणी हा पॅसेज बघायला मिळतो. तुम्ही याचा यूज स्टोरेजसारखा देखील करू शकता. बाकी तुम्हाला या ठिकाणी इन्व्हर्टरचा सेपरेट पॉईंट देखील काढून दिलेला आहे. यामध्ये आपल्याला दोघे साईडला असे टेरेस बघायला मिळत आहेत, ज्यामध्ये दोघे ठिकाणी आपल्याला असेच फॅब्रिकेटेड डोर मिळणार आहेत. आणि त्यानंतर ही आहे तुमची टेरेस. साईज आपण बघू शकतो, खूप मोठा टेरेस तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. ब्रिक बेड कोबा आणि त्यावर चायना मोजक इथे आपल्याला करून दिलेला आहे. साईड वॉलची हाईट जर बघितली तर चांगली मोठी घेतली आहे, त्यामुळे चांगली प्रायव्हसी तुम्हाला इथे मिळते. बाकी हा तुमचा फ्रंट टेरेस आहे. बॅक साईडला पण आपला चांगला मोठा टेरेस इथे बघायला मिळतोय. वॉल हाईट आपल्याला सेम बघायला मिळते, ज्यामुळे तुमची प्रायव्हसी टिकून राहते. या ठिकाणी आपला जिना प्रोव्हाइड केलेला आहे, जो की वरती आपल्या वॉटर टँककडे जातो आणि वॉटर टँकच्या बाजूला देखील इथे आपल्याला पूर्ण पॅरापेट वॉल कन्स्ट्रक्ट केलेली दिसते. तर असं झाला संपूर्ण आपला आजचा हा रो बंगलो. लोकेशन आहे पाथर्डी फाटा, रायबा हॉटेलच्या बॅक साईडला. या ठिकाणी आहे आपल्याकडे हा 2500 स्क्वेअर फीटचा 3.5 BHK आणि प्राईस असणार आहे 99 लाख रुपये. तुम्हाला जर रोजची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असं होतं आपला आजचा संपूर्ण रो बंगलो. तुम्हाला जर आवडला असेल की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.